नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. लोकसभेमध्ये पुन्हा एकदा बौद्धांचा आवाज घुमलाय. त्या ठिकाणी नेमकं झालंय काय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या 2 ते 4 दिवसापूर्वी परभणीमधील प्रकरण तुम्हाला माहीतच आहे. त्या ठिकाणी एका समाजकंटकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिमेचा अपमान केला. त्याने त्या संविधानाची तोडफोड केली आणि त्यानंतर जे आहे त्या ठिकाणी भीमसैनिक आपल्याला आक्रमक झालेला पाहायला मिळाले. परंतु मीडियाने त्या ठिकाणी जे आहे जो समाजकंटक होता त्याला माथेफिरू घोषित केला आणि त्या ठिकाणी जे आहे विलनची भूमिका किंवा त्या ठिकाणी जे आहे वाईट दाखविण्याचं काम जे आहे बौद्ध समाजालाच केलं. त्यामुळे जे आहे त्या ठिकाणी हे प्रकरण चांगलंच मोठ्या प्रमाणात तापलेलं आहे आणि त्याचसोबत त्या ठिकाणी असणाऱ्या पोलिसांनी देखील बौद्ध समाजावरती कोम्बिंग ऑपरेशन केलं. अनेक बौद्ध बांधवांना, अनेक बौद्ध सैनिकांना, भीम सैनिकांना अटक करण्याचं काम केलं. आता तेच प्रकरण जे आहे लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात गाजताना दिसत आहे. त्यामध्ये जे आहे विरोधी पक्ष नेत्यांनी जे आहे चांगलीच मोठी भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. काँग्रेसचे नेते जे आहेत वर्षा गायकवाड व त्याचसोबत कल्याण काळे आणि त्याचसोबत बळवंत वानखडे यांनी जे आहे थेट संसदेसमोर घोषणाबाजी केली. त्या ठिकाणी त्यांनी हातामध्ये पोस्टर घेतला आणि त्या ठिकाणी जे आहे परभणी प्रकरणावरती त्यांनी उजेड टाकण्याचं काम केलं. त्यांनी ज्या हातामध्ये पोस्टर घेतले त्यांनी त्यावरती स्पष्टपणे लिहिलं की परभणीतील संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करा, मागासवर्गीय निरपराध लोकांवरतील अटक बंद करा, महायुती सरकारचा निषेध असो. अशा प्रकारचे बॅनर त्यांनी हातात घेतले व त्या ठिकाणी त्यांनी जे आहे संसदेसमोर घोषणाबाजी केली व त्यांनी नरेंद्र मोदी, अमित शहा या सर्वांकडेच या प्रकरणाला लवकरात लवकर मिटवण्याची मागणी देखील केलेली आहे. तर चला पाहूया त्यांचा व्हिडिओ, तो व्हायरल झालेला व्हिडिओ नेमका काय आहे.
महायुती सरकारचा न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
निरपराध लोकांना अटक करणे
बंद करा, बंद करा.
निरपराध लोकांना अटक करणे बंद करा.
बंद करा, बंद करा.
निरपराध लोकांना
बंद करा, बंद करा. धिक्कार असो.
परभणीच्या आंबेडकरी चळवळीच्या लोकांना न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
परभणीच्या लोकांना न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
परभणी आंबेडकरी चळवळीच्या लोकांना न्याय.